नमस्कार मित्रांनो, आज अमरापूरचं मैदान आणि त्या अमरापूरच्या मैदानात गुलालाचा बादशाह म्हणलं तर बादशाह, हा बादशाहनं सहा नंबरचा मानकरी केला आणि आपण असतो गोरगरिबांचे व्हिडिओ घेत असतो आणि आपण जेवढं गोरगरिबांचे व्हिडिओ घेत जाण तेवढं आपण उजाडत येत असतो. आणि खरोखर आज मला एवढं प्रेक्षकांनी साथ दिली आणि सहकार्य केलं, फॅन फॉलो भेटले, खूप खूप धन्यवाद. असे असं आज बादशाहची मुलाखत घेणार. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ओमकार जाधव.
दादा, आजचं नियोजन कसं केलं होतं?
आजचं नियोजन आमचे दादा आहेत नाशिकचे, त्यांच्या नावावर बैल पळतो, त्यांनीच नियोजन केलं होतं. आणि महत्त्वाचं मोलाचं श्रेय राहुल आप्पा गोरे दहिवडीचे आपले, ते ते सगळं बैलाचं नियोजन तेच बघतात.
सकाळी आलं तेव्हा वातावरण कसं होतं?
सकाळी आलो तेव्हा मात्र आमचं काय, आम्ही आलेलो गुलाचा गुलालाच्या हिशोबानं. पहिली गोष्ट आमची ती असती, सगळी गुलालाच्या हिशोबाने येतात, पण सगळ्यांनी भेटेल असं नसतंय. सगळे सगळे नंदी सारखे आहेत, आपण सगळ्यांना मानतो, त्यामुळं आम्हाला आज गुलाल भेटला, ही गोष्ट पहिली मेन आहे.
पण आज फायनलमध्ये अतिशय दुसरी लढत बघायला भेटले आणि सहा नंबरचा मानकरी भेटला, काय सांगशील आजचा आनंद?
हां, नाही, बैलाला आज आम्ही सेमी जेव्हा काढला बैलाने तेव्हा बैलानं आमचं पांग फेडलं, कारण की सगळे टॉपचे नंदी होते आणि आपण मध्ये होतो. आपण म्हणत नाही कोणाला नावं ठेवत नाही, पण सगळे नंदी चांगले होते. त्यात राहणं म्हणजे जोक ना आत्ताच्या घडीला. सगळे तर सगळे चांगले पळतात आणि त्यांच्यात राहणं म्हणजे आपली खूप मोठी गोष्ट आहे. आज सांगू शकत नाही एवढं खुश आहे मी.
पण सेमी किती सीमेत गाडी होती आपली?
पहिल्या सेमी गाडी होती.
पहिल्या सीमेत होती.
हो, पहिल्या सेमी.
मग जेव्हा सीमेला खाली पा धडधड होत होती का?
शेवटी सगळ्यांच्याच मनात धडधड असते, आपली गाडी राहावी, सगळे ह्या हिशोबाने येतात गुलालाच्या, सगळ्यांनी धडधड असते. पण प्रत्येकाला आपल्या बैला विश्वास असतो, त्या हिशोबानं मालक प्रत्येकजण आपल्या बैलाकडून आशा लावलेली असती की बाबा राहावं, आज चार बोटं गुलाला लावावं, एवढंच नशिबात असतं.
गुलाल अंगावर पडवा ही महत्व पाहिजे आहे का नाही?
हां, हो हो ना, तो बोला शंकर बघा.
ह्या जोडीला कोणता बैल होता दादा?
हां,
भोळा शंकर होता. पण जेव्हा एवढं मोठं एक
तोही अतिशय चांगला नंदी आहे. आम्ही बघून पार करून आमचे दादा आणि राहुल दादा यांच्या नियोजनातच बैल पळतोय. त्यांची पार कधी चुकीची ठरत नाही. आम्हाला एवढ्या दिवसापासून आता बैल इथं आलाय, एक पाच सहा महिने झाले, पाच पाच सहा महिने झालेत, पण बैलाला कसं गुलाल कंटिन्यू आहे, आठवा गुलाल आहे बैलाचा.
बघा मित्रांनो, आल्यापासून आठवा गुलाल घेतलाय बादशानं आणि खरोखर या बादशानं मालकाचं नाव आणि आपलं फॅन फॉलोचं नाव खरोखर असं प्रत्येकाला नंदी भेटला पाहिजे, प्रत्येकाला फेरा भेटला पाहिजे, प्रत्येकाला सहकार्य पाहिजे, प्रत्येक बैल उजाडता आला पाहिजे. हे असलं काम असते. कसं ते गोरगरीब असतं, ते कोणाला पेहरा भेटत नाही किंवा पैशाची अडचण असतं, कोण काही पैसे मागते, कुठला अचानक पेहरा कॅन्सल होतो, मग दुसऱ्या दिवशी पेहरा बघायला खूप त्रास होतो.
हम्म.
आता कुठं अडचण कधी आल्या का अडचण काय?
नाही नाही, बैलानं तशी अडचणच आणून दिली नाही. बैल पहिला उजेडात नव्हता, आम्ही एवढं पण सांगतो, बैल उजेडात नव्हता, बैल असाच पळत होता, आम्ही कमीच पर्यायात पळत होतो, गरिबाची बैल घेऊन पळत होतो. पण कसं होतं, उन्नीस बीस होतं प्रत्येकाचं, प्रत्येक जण ह्या क्षेत्रात गुलासाठी पळते, धडपड करते, ही गोष्ट मा मेन आहे. आपण पण त्यासाठीच पळत होतो. बैल बैलाला अतिशय धार आहे चांगली, दोन्ही खांदी बैल पळतो पब्लिकनं, प पब्लिक किती असू द्या, काय बैल तुड तुडवत जाणार बैल, एवढा बैला विश्वास आहे आमचा.
खरोखर आज बघा मित्रांनो, मालकाला पैशाची काय करतात ना, फक्त गुलाल
नाही नाही आम्ही पैशाकडे बघतच नाही. पैसे आम्हाला काहीच वाटत नाही, पैशाचं काय नाही. राव विराजी ही ह्यो मुलगा आमचा बादशाह आहे, सगळं नियोजन सांभाळ बिंभाळ ह्यो करतो पहिला.
फक्त आज
पवार.
कसं आज एवढे तुमचे हे म्हणले बंधुराज म्हणले की आज सगळं नियोजन तुम्ही करा, काय असतं तुमच्याबद्दल
हां, काय ना, आपला बैलावर विश्वास आहे तेवढा.
विश्वास आहे?
जाईल तिथं हुकमी जायचं, काय शेजारच्याकडून काय चूक झाली तरच, नाहीतर बैल कुठं कमी पडणार नाही का तर नाही.
नाही.
बैलाकडून आजपर्यंत कसली कसली अडचण नाराज केलं नाही, कधीही नाही.
आपला कधी म्हणजे त्यानं नाराज केलं नाही, तो बसून राहिला ना आपल्यासाठी तरी आपल्यासाठी लय.
आता हा गाव तुम्ही हा कुठला कुठल्या गावामध्ये आता बैल सांभाळायचा तुमच्या?
आत्ता हा का कालगावमध्ये, मसूर कालगाव
आता मसूरमध्ये कालगावमध्ये आहे, अजिंक्य दादा म्हणून आहे त्यांच्या घरी बैल.
मसूर.
त्यांच्या घरी आहे.
मित्रांनो मित्रांनो बघा, असं प्रत्येक दावणीला बैल भेटला. नाशिक किंवा एवढ्या बुलढाणा बिलढाणा साईडचे, जालना बिलढाणा साईडचे भरपूर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये बैल सांभाळायचे आणि तिकडली माणसे आपल्याला कसे नाराज करत नाही. बघू शकता यांच्याकडे बैल असाच आहे बादशाह म्हणून.
नाही ते त्यांचं ना आपलं घरातल्या संबंध आहेत.
आणि मुंबईला बैल आहे का नाही,
आज बैल एवढा पण आपल्या म्हणजे बैलाला कधी म्हणजे पहिल्यापासून ते घेतल्यापासून आपल्याला बैलाचं कधीच येणार. बैल आपल्याकडे येऊन अजून वर्ष देखील झालं नाही, पण बैलानं
कधीच नाही.
पाच सहा महिने झाले त्यांना सांगितले ना,
आपल्याला एवढं कमवून दिले ना. कोरेगावला सेमी एकमध्ये पळलो, तिथं काय आपण तीन वेळा पळलो, तेव्हा आपण स्वतः जाऊन सांगितलं. परत त्याच्या आठ आठ नऊ फायनल आहेत.
आपण डबल पाळलो तिथं, डबल पाळलो.
हा
राहुल
हां,
मित्रांनो,
दादांनी स्वतः सांगितलं,
आणि आप आपलं नियोजन मी करतो ते मी करतो ते करतोच, पण राहुल आप्पा गोरे आणि जय शेठ ती दोन माणसांनी आपल्याला लय सहकार्य केलं.
सगळे राहुल दादा करतात, मोलाचं श्रेय त्यांना मान महत्वाचं.
म्हणजे आज म्हणजे त्यांच्या नावानंच बैल पळतो,
मुंबईत त्यांच्या नावानं पळतो जय जयेश पाटील सोनारपाडा पन्नास पन्नास बादशाह त्यांच्या नावानं पळतो बैल.
त्यांच्या नावानंच बैल पळतो.
बिंजोडला बसतो तिथं.
हो बिनजोडला त्या दिवशी बिनजोड जमली होती, काय कारणास्तव बैलाच्या मथुरच्या पायाला लागल्यामुळे कॅन्सल झाली.
हां, आपण काय बैलाचं काय करार बिरार काय केला नाही, कॅन्सल
पण मित्रांनो, जे कोरेगावचं मैदान झालं ती एक सेमी झाला जेव्हा यांची लागली, पण दिलदार मा दिलदार राजा माणूस तिथं ऐलान बी केलं की माझी गाडी डबल पडल्या, मला निकाल काही नको, दुसऱ्या गाडीला दु निकाल द्या. मित्रांनो किती मोठा आनंदाची गोष्ट, म्हणजे ही किती मोठा आनंद, म्हणजे मालकानं किती मोठं मन जिंकलं.
नाही. आपण संघटनेचा नियम कधी मोडायचंच नाही ना, संघटनेच्या ह्याने चाललं तरच सगळे.
अहो सगळी हिशोबात ते कसं आहे, सगळ्यांचा नंदी पळा आलाय.
आणि मेन सगळं जाऊ दे, यंदा त्या कोरेगाव हिंद केसरी
उगाच आपण आपला स्वार्थ साधासाठी आलो नाही, आपला पळून दाखवायचा. आमचं कसं आहे, पळून काय असेल असं बोगस नाही आम्हाला, ती मुळात पहिली गोष्ट आव आवडत नाही.
कोरेगाव हिंद केसरी झाला, बाद झाला आपल्याला. म्हणजे काय पैशाची काय गरजच नाही आपल्याला, फक्त कोरेगाव हिंद केसरी झाला, त्याला मान भेटला, बाद झाला
त्यात त्यात मान आहे आमचा महत्वाचा बैलाला तेवढं. आणि बैलानं कमी वेळेत एक दोन महिन्यात बैलाने एवढं सहकार्य केलं का नाही, म्हणजे कुठलाच बैल एवढा गरीब करत नाही.
आपल्याला. दो दोन दोन महिन्यातच
बैलाला आमचं पळ आहे की बैलाला कसं नियोजन महत्वाचं होत नव्हतं.
नियोजन आप्पा तेव्हापासून सुरळीत म्हणजे काय
आपणच्याकडे जवळ नियोजन गेले, सगळं सुरळीत चालायला लागलं, ओकेच, काय विषयच नाही. आता आप्पा आत्ता जर आत्ता पण आउट ऑफ आहे ती आलं नाही ती, तरी तिथून सगळं कॉन्टॅक्ट करतात आप्पा.
सगळं म्हणजे ते मोठा भाऊसा होता आपला, म्हणजे लय सहकार्य केलं म्हणजे बैलाच्या बाबतीत.
म्हणजे तो माणूस एवढा महत्वाचा आमच्यासाठी, मोठा भाऊच.
आता खूप खूप शुभेच्छा, असं तुमचा काही बैल कायम राहून दे आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब बटन
धन्यवाद.
ना ना यांच्या चॅनलला पण सपोर्ट करा,
दाबा. आणि
चॅनेल सपोर्ट करा.
ही पण गरिबांचेच युट्यूबर आहे ते आम्हाला चांगलं माहित आहे, आम्ही व्हिडिओ बघतो.
आज आपले आज खरोखरच आज तुमच्यामुळे तुम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि मित्रांनो, आज मला एवढं आज लोकांनी मला फॅन भेटले, लोकांनी माझ्या संगत फोटो काढले, आज दादांची मला मुलाखत घ्यायला भेटली. मला गोरगरिबांची मुलाखत घ्यायला खूप आवडतं आणि यांची बैलं जेवढे उजाडली तेवढं आपलं नाव निघत असते. दादा, आणि चॅनल दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.